हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज आहे चैत्र पौर्णिमा, सोबतच आज हनुमान जयंती आहे. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती असते आणि ही पौर्णिमा सर्वात मोठी पौर्णिमा म्हणून मानली जाते आणि खूप खूप मोठ्या यात्रा असतात गावोगावी त्यांच्या गावदेवतेच्या वगैरे. तर पौर्णिमा असल्यामुळे आज सकाळीच मी सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करून स्थापना केली आहे. म्हणजेच अभिषेक असो, सर्वच देवी देवतांचा अभिषेक मी केला आहे आज, कारण आज मोठी पौर्णिमा आहे त्यामुळे. सोबतच नैवेद्य वगैरे स्वयंपाक केला आणि सकाळपासून म्हणजे उठल्यापासून काहीही मनात नाही, कसलंही मनात नाही आणि बस माझं चाललं होतं काम वगैरे करायचं आणि देवपूजा वगैरे मस्त अशी करून घेतली मी. सोबतच नैवेद्याला आज मी शिरा केला आहे, तो पण पांढऱ्या रंगाचा. तर आज घरोघरी सत्यनारायण वगैरे केले जातात, भरपूर पूजा अर्चना केली जाते, तर पांढऱ्या नैवेद्याचा खूप मान आहे. जर काही नाही केलं तरी दूध दूध ठेवा नुसतं तरी ठेवलं तरी चालतं. तर असो, पूजा वगैरे झाली, मग आम्ही जेवण केलं. आमचा असतो मंगळवार. मंगळवार असल्यामुळे जेवण वगैरे झाली आणि जेवता जेवताच फौजी म्हटले की ह्यांचे मामा गेले आहेत तुळजापूरला. येडाईला आम्ही जाणार होतो, म्हणजे येडेश्वरी येरमाळा जे देवस्थान आहे तिथे. बऱ्याच लोकांना माहिती नसेल तर सांगते. आणि मग काय झालं, फौजी म्हटले की मामा गेला आहे तिकडे, तर येडाईला जर जायचं असेल तर आधी आपल्याला तुळजापूरला जावं लागतं दर्शनासाठी आणि त्यानंतरच मग आपण येरमाळ्याला जाऊ शकतो. तर ती प्रथाच आहे तशी. आणि त्यामुळं मग हे म्हटले की काय करायचं, मग मग जेवण केले. अक्षुवाला क्लासून अचानक अडीच वाजता आम्ही ठरवलं की जायचंय तुळजापूरला. बस जेवण केलं पटकन, मी आटोपलं, भांडी वगैरे धुवून ठेवली, अक्षूला जेवायला दिलं तो आल्यानंतर आणि आम्ही निघलो तुळजापूरला. इथे एस टीनेच आम्ही आलेलो आहोत, कारण अचानकच ठरलं, त्यामुळे काही फोर व्हीलर वगैरे करणं काही शक्य झालं नाही आमच्याच्यानं. आणि हे म्हटले की चला भरपूर गाड्या आहेत आज, कारण इकडे भरपूर लोक जातात, आपल्या मराठवाड्यातले असो किंवा इतर राज्यांमधले सुद्धा लोक भरपूर येतात बरं का. कर्नाटक, तेलंगणा, हैदराबाद वगैरे तिकडून सुद्धा भरपूर लोक येतात इथे. तर आम्ही आलो तुळजापूरला. गर्दी दाखवतीये तुम्हाला, खूप गर्दी होती. आणि आता आठ दिवस तरी हा सोहळा चालतो, येडाई तुळजापूर, इथून लोक तिकडे दर्शनाला जातात. आणि ज्यांच्या पण हातावर देवीचं ताट असतं, ज्याला आपण परडी म्हणतो, त्याला सोनेरी ताट ताट म्हणलं जातं. तर ते ताट ज्यांच्याही हातावर असतं ते परडी घेऊन येतात तुळजापूरला या दिवशी. आणि ज्यांच्याकडे देवी वगैरे घरात स्थापना केली आहे देवीची, ते लोक देखील इथे येतात. का तर भेट घडवण्यासाठी आई साहेबांची आणि आपल्या घरातील जी मूर्ती आहे किंवा परडी आहे ती भेट घडवण्यासाठी इथे घेऊन येतात. तर तुम्ही पाहू शकताय या पद्धतीने. आणि एवढा छान हा सोहळा असतो, याआधी मी कधीच पाहिला नाही, कधी अनुभवला नाही. आणि कदाचित हेच कारण असावं की आई साहेबांनी मला बोलून घेतलं असावं तिथे आणि आम्ही अचानक ठरलं आणि निघालो तिकडे. बस मनात आलं जायचंय आणि निघालो. तर आता दर्शन, एवढी गर्दी होती. शक्यतो आज काय करतात लोक, जे महाद्वार आहे ना वरती, तिथेच त्याच दरवाजाच्या पायरीवरती पाया पडतात आणि चालले जातात, कारण दर्शन होणं शक्यच नाही. गर्दी भयंकर असते, चार चार तास लाईनला आपल्याला नंबर लागू शकतो इथे. मग पेठ दर्शन वगैरे चालू होते. आम्ही पेठ दर्शन केलं, म्हणजे पहिल्या वेळेसच केलं हे दर्शन, कारण गरज होती त्या दर्शनाची. आणि मग काय दर्शन वगैरे झाले आमचे, तर दर्शन केले. आणि त्यानंतर मग इथे गाभाऱ्यात आलो, इथे प्रदक्षिणा वगैरे घातली आणि एवढं सुंदर मंदिर सजवलं होतं ना हे. म्हणजे नवरात्रीला वगैरे आपण हे सर्व काही पाहतो, पण चैत्र पौर्णिमा या दिवशी विशेष अशी इथं पूजा असते. एवढे भाविक भक्त येतात इथे, बापरे. म्हणजे मी हा सोहळा पहिल्या वेळेसच अनुभवला आहे आणि मला खरंच असं वाटलं की मी खूप नशीबवान आहे, मी एकदा तरी गेले या सोहळ्याला, कारण मला एकदा तरी जायचंच होतं. आणि मला वाटतं आपण जर मानतो देवीला, जर तुम्ही पूजा अर्चना करता देवीची, एरवी तर कोणीही जातं तुळजापूरला वगैरे, पण या दिवशी एकदा तुम्ही नक्की जा, तुम्हाला वेगळाच अनुभव येईल तिथे, जो अनुभव आतापर्यंत कधीच आला नसेल तुम्हाला, असा अनुभव तुम्हाला यावेळी येईल. एवढी गर्दी होती, अक्षरशः हलायला देखील जागा नव्हती, एवढी गर्दी होती तिथे. आणि घरातील मूर्ती जे होते ना घेऊन आले होते लोक तिथे, एवढ्या सुंदर मूर्ती होत्या त्या, असं वाटत होतं त्यांच्याकडे पाहतच राहावं, एवढ्या सुंदर मूर्ती होत्या. आणि इथे परडी वगैरे भरायचं सर्व काही विधिवत केलं मी तिथे. आणि त्यानंतर थोडा वेळ गाभाऱ्यात थांबलो आम्ही. छबिना निघतो रात्री इथे, तर वेळ नव्हता अजिबात, कारण आम्हाला लेट झालं होतं ऑलरेडी. आम्ही उशिरा गेलो आणि घरी आरूला काहीच कल्पना नव्हती की आम्ही कुठे गेलोय, काय गेलोय, कशासाठी गेलोय, काहीच माहिती नव्हतं, कारण अचानक ठरलं आमचं. मग शेजारच्या ताईंकडे चावी ठेवली मी आणि आरूला सांगितलं, घरामध्ये एक लेटर लिहून ठेवलं त्याच्यासाठी की आम्ही असं असं आहे, बाहेर आलेलो आहे. त्या दिवशी आम्हाला घरी जाण्यासाठी दहा साडेदहाचा टायमिंग झाला होता. येताना ट्रॅव्हल्सने आलो आम्ही, कारण एस टीला एवढी गर्दी होती आणि जास्त तर गाड्या या येडाईलाच जात होत्या, त्यामुळे इकडे येण्यासाठी आम्हाला थोडासा ठीक आहे त्रास होतो अशा वेळी, पण काही हरकत नाही. मला हा त्रास देखील आव आवडेल जर आईसाठी किंवा आई साहेबांसाठी मी एवढं काही करू शकत आहे तर माझं नशीबच आहे ते, असं मी म्हणेन. तर इथे येणारे जे भाविक आहेत तुम्ही पाहू शकताय काय काय करतायत ते, म्हणजे आपण त्याचा अनुमानच लावू शकत नाही, आपण काहीच नाही त्याच्या पुढे, असं मला वाटतं. आपल्या घरून देवीची मूर्ती इथपर्यंत घेऊन येणं आईची भेट घडवण्यासाठी ही इथे मी दरवेळी गेले ना दंडवत घालून प्रणाम करते, पण मला ना इथे दंडवत घालण्यासाठी देखील जागा नव्हती, एवढी गर्दी होती. मी जागा करून थोडीशी दंडवत तिथे घातला, कारण असं वाटायचं की कोणी अंगावर पाय देईल की काय, एवढी गर्दी होती तिथे. आणि असं एकदम एक एकमेकांच्या अंगावर लोक ढकलत होते अक्षरशः, एवढी गर्दी होती तिकडे.
सर्वात महत्त्वाचा तर छबिना आहे. रात्री निघतो तो आणि चैत्र पौर्णिमेचा छबिना म्हणजे काय सांगायचं त्या छबिन्याचं. तुम्ही भरपूर व्हिडिओ सर्च करून पहा, तुम्हाला अनुभवायला भेटेल ते. शक्य झाल्यास एकदा तरी तुम्ही नक्कीच जा या दिवशी इथे, खूप छान वाटेल. मला थांबता आलं नाही, पण भविष्यात कधी ना कधी ती वेळ येईलच एके दिवशी की मी इथे स्टे करेल, रात्रभर तो अनुभव घेईल. कारण मुलांचे सध्या एक्झाम वगैरे आलेले आहेत आरूचे, त्यामुळं मला थांबायला जमलं नाही. आरू एकटाच घरी होता आणि त्याला आम्ही कसलीच कल्पना दिली नाही, म्हणून मी थांबू शकले नाही. पण एकदा हा सोहळा नक्कीच अनुभवायला हवा असं मला वाटतं. आणि गर्दी पाहू शकता. आणि ही जी बसलेली मंडळी आहेत ना, ही सर्व काही मंडळी छबिन्यासाठी इथं बसलेली आहेत. आता थोड्या वेळातच खरं सांगायचं तर इथून निघायचं मन करत नव्हतं, खरंच पाऊलच ओढत नव्हतं. असं वाटत होतं थांबावं, इथेच थांबावं आणि म्हणजे मनातलं सर्व काही बोलावं आईशी, पण वेळ कमी होता. आणि बाहेरची गर्दी पण तुम्ही इथे पहा, एवढी गर्दी होती ना खरंच अक्षरशः म्हणजे लहान मुलांना घेऊन येण्याचं तर कामच नाही इकडे एवढी.
इकडे थांबा, पुढे या आणखी.
काहीही मनात नसताना आज मी तुळजापूरला गेले, हे मला वाटतं आईसाहेबांचंच बोलावणं असावं. काहीच मनात नाही, कसली कल्पना नाही आणि माझ्या असं मनातही आलं नाही की मी आज तुळजापूरला जाणार आहे. माझे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की तुळजापूर म्हटलं तर म्हणजे माझ्यासाठी सर्व काही आहे. आणि हा म्हणजे डोळ्यांना दिपवणारा क्षण मी म्हणेल, कारण जाता जाताच मी हे थोडेसे व्हिडिओ शूट केले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त. तर तुम्ही पाहू शकताय आणि तुम्ही याचा अंदाज लावू शकताय की या वातावरणात काय असेल, किती ती म्हणजे भक्ती असेल, किती काय काय असेल ना, मी खरंच सांगू शकत नाही तुम्हाला, पण एकदा अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला हे कळणार नाहीच. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. देवानं बोलवल्याशिवाय आपण कुठल्याच देवस्थानी जात नाही, हा माझा अनुभव नेहमी मला असं प्र प्रत्यय येतोच या गोष्टीचा, मला नेहमीच येतो. कधी कधी काय होतं, आम्ही खूप ठरवून एखाद्या देवस्थानी जातो पण तिथं दर्शन होत नाही, ती फक्त देवाची इच्छा असते असं मी म्हणेन. आणि या घरच्या मूर्ती तुम्ही पाहू शकताय, काय त्यांचं रूप आहे, अगदी डोळ्यात सामावून घ्यावं असं रूप आहे. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. उद्या मी येडाईला जाणार आहे, येडेश्वरी येरमाळा देवस्थान इथे. तिथे आई साहेबांची खूप मोठी पालखी असते, तो सोहळा अनुभवण्यासाठी मी जात आहे. जवळ आहे म्हटलं चला जाऊया. तुम्ही पण नक्की पहा तो सोहळा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.